वर्धाचे तालुका अध्यक्ष आनंदराव शिंदे यांना सुद्धा विनंती आहे, त्यांनी ज्योतिबा फुले व बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास नगरपंचायत अर्धापूरचे नगराध्यक्ष प्रतिनिधी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्री आई फुलेंचा, सावित्री आई फुलेंचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अर्धापूर शहरातील श्री संत सावतामाळी या ठिकाणी समाजबांधव व अर्धापूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या वतीने अभिवादन करण्यात येत आहे. लोकप्रिय नगरसेवक सोनाजीराव सरोदे, राजेश्वरजी शेटे साहेब, तसेच नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, प्रल्हादराव माटे, गौरव सरोदे, पत्रकार संघटनेचे तालुकाध्यक्ष गुणवंत विरकर, बाळू माटे, तुकाराम माटे, योगेश हळदे आदींनी उपस्थिती लावलेली. अर्धापूर नगरपंचायतमध्ये सुद्धा आज रोजी क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे. मुख्याधिकारी Phadse sir, advocate Gaurav Sarode sir, लोकप्रिय नगरसेवक सोनाजी सरोदे सर, पत्रकार आमचे उद्धवजी स सरोदे व इतर कार्यकर्ते व ऑफिस स्टाफ यांनी अभिवादन करण्यात आलेलं आहे.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.